आता पाहूयात बातमी एक अपघाताची आणि सातत्याने अपघात होत असल्याने नागरिकांमधून भीती निर्माण होत असल्याची. नगर मनमाड बायपास रस्ता हा अपघात मार्ग बनला की काय असे चित्र दिसत असून या मार्गावर वारंवार अपघात होताना दिसत आहेत. आज सकाळी निमगावकडून निर्मळ पिंपरीकडे जाणारा मालट्रक डोऱ्हाळे गावाजवळ असलेल्या वळणावर पलटी झाला. यावेळी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मालट्रकचे आणि त्यात भरलेल्या मक्याचे पोते अस्तव्यस्त पडून मोठे नुकसान झाले आहे. या ठिकाणी नेहमीच असे अपघात होत असून या अपघातास येथील धोकादायक वळण कारणीभूत असल्याचे येथील स्थानिक ग्रामस्थ सांगत आहेत.
हा हा डोराळे अं, शिर्डी बायपास आहे. ज्यावेळेस एका बायपासचं काम चालू होतं त्यावेळेस आम्ही ठेकेदारांना सांगितलं होतं की इथं तुम्ही एवढा टर्न घेऊ नका, एवढा टर्न घेतल्यामुळे इकडं ॲक्सिडेंट होईल. माझं घर या या टर्नापासून, माझं या रोडपासून माझं घर फक्त पाचशे फुटाच्या अंतरावर आहे. आम्ही दर आठवड्याला इकडे एक ॲक्सिडेंट बघतो. ज्यावेळेस आम्ही रोडच्या कामाच्या वेळेस ठेकेदार जे कोणी रोडचं काम केलं त्यांना आम्ही वेळोवेळी सांगत होतो तर तुम्ही इकडे एवढा टर्न घेऊ नका, हा टर्न दाखवा इकडे. त्यांनी आमचं कोणाचाही न जुमानता हा रोड जो टर्न यांनी केला आणि हा रोड नकाशाप्रमाणे पण झालेला नाही, हा रोड <coughs> नकाशाप्रमाणे पण झालेला नाही आणि आम्ही दर आठवड्याला ॲक्सिडेंट बघतो.
O S news bureau, Dorhale.